नमस्कार मित्रांनो, Investstocks Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या वीकली व्हिडिओमध्ये मी एक कन्सेप्ट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अलीकडच्या काळामध्ये तुमच्यापैकी बरेच लोक artificial intelligence, A I trading वगैरे आपण ऐकत असू किंवा तुमच्यापैकी बरेचसे लोक ए आयचा वापर करून ट्रेडिंग देखील करत असतील किंवा काही टूल्स वगैरे त्यांनी डेव्हलप केलेले असतील. तर आता जे लोक कम्प्लिटली नवीन आहेत किंवा ज्यांना हे तंत्रज्ञान जास्त काही माहिती नाही आहे, तर अशा लोकांना पर्टिक्युलरली टार्गेट करून या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये मी एक इंट्रोडक्शन देणार आहे की आपण ए आयच्या मदतीनं पर्टिक्युलरली आपलं जे ट्रेडिंग करताना आपण ॲनालाइज जे करत असतो ते ॲनालिसिस खूप सोपं जावं याकरता आपण नेमकं काय काय करू शकतो. तर त्यामधली एक नॅक मी तुम्हाला सांगणार आहे. पर्टिक्युलरली ट्रेडिंग व्ह्यू या वेबसाईटला आपण जर का आपण यूज करत असू तर त्याच्यावरती आपण आपले स्वतःचे लॉजिक यूज करून काही पर्टिक्युलरली इंडिकेटर्स डेव्हलप करू शकतो. जर का अलीकडच्या काळामध्ये आपण जर का बघितलं तर जवळपास पाच लाखांपेक्षाही जास्त तुम्हाला इंडिकेटर्स पब्लिक लायब्ररीमध्ये सापडतील ट्रेडिंग व्ह्यूच्या. तर हे पाच लाखांपेक्षा जास्त जे इंडिकेटर्स आहेत हे तुमच्या आमच्यासारख्या लोकांनी, जगभरातील लोकांनी या ठिकाणी काही डेव्हलप करून त्या ठिकाणी डिझाईन करून त्यांनी काही पब्लिकली देखील काही ओपन टूल ठेवलेले असतात. तर आपलं देखील कुठलं एखादं निश्चित असं लॉजिक असेल तर ते लॉजिक आपण प्रोग्राम करू शकतो आणि त्यासाठी आपल्या कुठल्याही प्रकारचं कोडिंग करण्याची गरज नाही, आपल्याला आपल्या स्वतःला प्रोग्रॅमिंग करण्याची काही गरज नाही. आपल्या वतीनं आपण एक सिम्पल लँग्वेजमध्ये इन्स्ट्रक्शन्स दिल्यानंतर आपल्या वतीनं ए आयच आपल्याला तो कोड करून देऊ शकतो आणि तो कोडचा वापर करून आपण या ठिकाणी ते इंडिकेटर आपलं यूज करू शकतो. तर चला तर एक प्रॅक्टिकल या ठिकाणी मी तुम्हाला एक एक्सपिरियन्स देणार आहे की कशा पद्धतीने आपण ट्रेडिंग व्ह्यूवरती स्वतःचे काही इंडिकेटर्स डेव्हलप करू शकतो आणि आपलं ॲनालिसिस करताना एक आपला मार्ग सोपा करू शकतो. तर मित्रांनो, या ठिकाणी मी या स्क्रीनवरती ट्रेडिंग व्ह्यू चार्ट ओपन केलेला आहे. तर एक एक्झाम्पल करता मी या ठिकाणी एक मुव्हिंग ॲव्हरेज अलाइनमेंटचं या ठिकाणी तुम्हाला मी इंडिकेटर डेव्हलप करून दाखवेन. आता मुव्हिंग ॲव्हरेज अलाइनमेंटबद्दल तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल. तर अलाइनमेंट इन the sense या ठिकाणी मी मुव्हिंग ॲव्हरेज रिबन हे इंडिकेटर या ठिकाणी यूज केलेलं आहे आणि या ठिकाणी जर का बघाल तर आपल्याला ई एम ए घ्यायचा आहे. E M A twenty, fifty, hundred आणि two hundred. Moving average ribbon indicator हे ट्रेडिंग व्ह्यूचं डिफॉल्ट इंडिकेटर आहे. पण मी सध्या सर्व सुरुवातीला तुम्हाला लॉजिक समजावून सांगतो आणि ते लॉजिक आपल्याला प्रोग्राम करून कशा पद्धतीनं आपल्याला फेवरेबल एक इंडिकेटर डेव्हलप करता येईल त्यावरती आपण बोलतोय. तर माझं लॉजिक आता या ठिकाणी असं आहे की जर का प्राइस या सर्व मुव्हिंग ॲव्हरेजेसच्या खाली असेल, म्हणजे वीस, पन्नास, शंभर आणि दोनशे या सर्व मुव्हिंग ॲव्हरेजेसच्या खाली असेल आणि प्राइस खाली ट्रेड होत असताना सर्व मुव्हिंग ॲव्हरेजेस हे अलाइंड असतील. म्हणजेच काय, तर या ठिकाणी समजा आता आपण हा जर का सिनारिओ बघितला तर या ठिकाणी कॅन्डल्स सर्व ॲव्हरेजेसच्या खाली ट्रेड होत आहेत आणि त्याचवेळी जर का आपण बघाल तर वीसचा ॲव्हरेज हे या ठिकाणी खाली आहे, त्या खालोखाल त्याच्यावरती पन्नासचा ॲव्हरेज आहे आणि त्यावरती शंभरचं आणि त्याच्यावरती दोनशेचं आहे. आता या ठिकाणी हे जर का आपण ॲव्हरेजचे कलर जर का बघितले तर या ठिकाणी हे रिस्पेक्टिव्ह आहेत. म्हणजे या ठिकाणी जर का स्लाइटली जर का ऑरेंज कलर जर का म्हणाल तर वीसचा आहे, पन्नासचा थोडासा डार्कर ऑरेंज आहे, त्याच्यानंतर एकदम डार्क आणि रेडपर्यंत असं या ठिकाणी. त्यामुळे हे अलाइंड आहेत, या ठिकाणी क्लिअर कट कळते. जर का तुमच्या लक्षात येत नसेल तर तुम्हाला या ठिकाणी कलर कोडिंग देखील तुम्ही या ठिकाणी कलर त्याचे चेंज करून तुम्ही चेक करू शकता की कशा पद्धतीने मुव्हिंग ॲव्हरेज अलाइनमेंट आहे वगैरे. आपण या ठिकाणी समजा इथं व्हाईट केलं समजा, त्याच्यानंतर वीसला व्हाईट करूया, त्याच्यानंतर फिफ्टीला आपण या ठिकाणी ग्रीन करूया, त्यानंतर आपण या ठिकाणी हंड्रेडला आपण या ठिकाणी रेड करूया आणि टू हंड्रेडला आपण या ठिकाणी से फॉर एक्झाम्पल इथे आपण एखादा डार्क ब्लू वगैरे आपण या ठिकाणी कलर घेऊया. म्हणजे वीस, पन्नास, शंभर आणि दोनशे. वीस पांढरं, पन्नासचं ग्रीन, शंभरचं रेडिश आणि दोनशेचं निळ्या रंगाचं. तर अशा पद्धतीने बघा या ठिकाणी क्लिअर कट कळते, वीस, पन्नास, शंभर आणि दोनशे अलाइंड आहेत. मग आता माझं लॉजिक असं आहे की ज्यावेळी प्राइस ही त्या पर्टिक्युलर ॲव्हरेजच्या सेटच्या खाली आहे आणि त्याच वेळी सर्व ॲव्हरेजेस हे अलाइंड आहेत, म्हणजे वीसच्या वरती पन्नास, पन्नासच्या वरती शंभर आणि शंभरच्या वरती दोनशे, हे एकमेकांमध्ये गुंतले गेलेले नसायला पाहिजेत. हे ज्यावेळेस असे सुट्टे असतील मुव्हिंग ॲव्हरेजेस तेव्हा एक ट्रेंड मार्केटमध्ये पाहायला मिळतो. या ठिकाणी जर का बघितलं तर क्लिअर कट या ठिकाणी कळते आपल्याला मार्केटमध्ये एक जबरदस्त असा ट्रेंड या ठिकाणी आपण एक्सपिरियन्स केलेला आहे. तर आता आपण या ठिकाणी जास्त त्याला जज न करता आपण हे प्रॉपरली कोडिंग करून बघूयात की कशा पद्धतीने दिसतं. सिम्पल लॉजिक आहे, मुव्हिंग ॲव्हरेजेस अलाइंड असायला पाहिजेत. प्राइस जर का खाली असेल तर कॅन्डल्सचा रंग जो असेल तो रेड असायला पाहिजे. हे साधं सरळ सोपं लॉजिक आहे. आणि व्हाईस वर्सा म्हणजे आता या ठिकाणी काय समजा इथे मी जर का तुम्हाला ट्रेंडिंग अपसाईड मोमेंटम जर का या ठिकाणी दाखवलं समजा, आता बराच काळ या ठिकाणी मार्केट डाऊन झालेलं होतं, या ठिकाणी बघा इथे जर का आपण हा इथला जर का सिनारिओ बघितला तर या पर्टिक्युलर सिनारिओमध्ये इथे काय दिसतंय आपल्याला की कॅन्डल्स वरती आहेत आणि बरोबर कॅन्डल्सच्या खाली इथे वीसचा ॲव्हरेज आहे, त्या खालोखाल पन्नासचा ॲव्हरेज आहे, त्या खालोखाल शंभर आणि त्या खालोखाल दोनशे, हे अलाइंड आहेत. हे असा ज्यावेळेस मार्केटमध्ये सिनारिओ असतो त्यावेळी मला या कॅन्डल्सचा कलर कम्प्लिटली ग्रीन करून टाकायचा आहे. म्हणजे मध्ये आधी येणारे, आता समजा हे अलाइंड आहेत ॲव्हरेजेसवरती म्हणजे अप ट्रेंड आहे, मग मध्ये मध्ये येणाऱ्या छोट्या छोट्या ज्या ज्या रेड कॅन्डल्स आहेत त्या मला नकोच आहेत, ते अननेसेसरी माझं या ठिकाणी कन्व्हिक्शन कमी करण्याचं काम करू शकतात किंवा माझा या ठिकाणी कॉन्फिडन्स जर का कमी झाला तर मी या ठिकाणी अननेसेसरी चुकीचा एक्झिट या मार्केटमध्ये घेऊ शकतो. त्यामुळं मला हा काही सिनारिओच नको आहे. मला जर का हे प्रॉपरली अलाइंड असेल, प्राईसवरती असेल, हे ग्रीनच कॅन्डल पाहिजेत. आणि जर का या पर्टिक्युलरली मुव्हिंग ॲव्हरेजेसच्या दरम्यान मध्ये जर का कॅन्डल अशा गुंतलेल्या असतील, म्हणजे मुव्हिंग ॲव्हरेजेसमध्ये कॅन्डल आहे, ॲव्हरेजेस पण एकमेकांमध्ये गुंतलेले आहेत, म्हणजे साईडवेजचा जो एक फेज आहे किंवा तो ट्रेंड चेंज होताना जर का फेज असेल तर त्या ठिकाणी कम्प्लिटली मला ब्लू कलरच्या कॅन्डल्स पाहिजेत, असं आपण या ठिकाणी प्रोग्राम करूया. तर आता तो प्रॉम्प्ट कसा लिहायचा आणि कुठल्या ए आयवरती लिहायचं ते मी या ठिकाणी सांगतो. आपल्याला या ठिकाणी क्लाउडी ए आय नावाचं जे आहे ते ए आय तुम्ही यूज करू शकता. आता चॅट जी पी टीचा देखील तुम्ही वापर करू शकता. तुम्ही क्लाउडी जर का यूज केलं तर क्लाउडी हे प्रोग्रॅमिंगसाठी खूप चांगले असा माझा वैयक्तिक अनुभव आहे. तर तुम्ही तुमच्या एंडनी तुम्ही चेक करू शकता चॅट जी पी टी किंवा क्लाउडी. तर यामध्ये हे मी फ्री लॉग इन केलं, इव्हन दो माझं ट्रेडिंग व्ह्यू देखील माझं फ्रीच आहे. या ठिकाणी हे दोन्हीही पेड नाही आहेत, त्यामुळं तुम्ही तुमच्या एंडनी फ्री ऑफ कॉस्ट ही गोष्ट चेक करून बघू शकता. तर क्लाउडी ए आय मी या ठिकाणी ओपन केलेला आहे आणि या क्लाउडीमध्ये आपल्याला या ठिकाणी एक छोटासा प्रॉम्प्ट मी साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये लिहिलेला आहे. काय लिहिलेलं आहे या ठिकाणी? Create a Pine indicator to plot a modified candles, create own candles and color it with the following logic. Base for the logic is moving average alignment of E M A twenty, fifty, hundred आणि टू हंड्रेड. हे त्याला सांगावं लागतं आपल्याला की कुठले आपल्या मुव्हिंग ॲव्हरेज यूज करायचे आहेत. त्या खालोखाल मी काय लिहिलेलं आहे, if price is above E M As and all E M As are in positive alignment in the sequence of twenty, fifty, hundred, two hundred, plot green candles. If price is below E M As and all E M As are in negative alignment in the sequence twenty, fifty, hundred, two hundred, plot red candles. साधं सरळ सोपं या ठिकाणी मी सांगितले की जर का प्राइसच्या वरती कॅन्डल्स असतील, ॲव्हरेजेसच्या वरती कॅन्डल्स असतील आणि ॲव्हरेजेस जर का अलाइनमेंटमध्ये असेल तर ग्रीन कर, जर का प्राइस खाली असेल, ई एम एस अलाइंड असतील तर इथं रेड कॅन्डल कर, आणि in other cases in other cases plot blue candles या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि अजून एक या ठिकाणी इन्स्ट्रक्शन काय दिलेलं आहे, do not show E M As on chart, use it in back end, also give user adjustable option to change the periods. म्हणजे एखाद्याला समजा वीस, पन्नास, शंभर, दोनशे नकोय, एखाद्याला दहा, वीस, तीस वगैरे असं समथिंग पाहिजे, त्याच्या पिरियड जर का चेंज करायचं असेल तर त्याचे चेंज करण्याचा ऑप्शन दे तिथं आणि त्याला ऑन ऑफ बटन देखील दे, असं या ठिकाणी मी सांगितलेलं आहे. तर आता आपण बघूयात की हा प्रॉम्प्ट दिल्यानंतर तो कोड कसा देतो आणि तो कोड दिल्यानंतर तो आपण ट्रेडिंग व्ह्यूवरती पाईनमध्ये कशा पद्धतीने पेस्ट करायचा आणि तो इंडिकेटर प्लॉट करायचा. आता या ठिकाणी बघूयात, त्याला जस्ट मी या ठिकाणी सबमिट करतोय. आता सबमिट केल्यानंतर त्याच्याकडनं जो काही रिस्पॉन्स येईल तो आता आपण या ठिकाणी जस्ट कॉपी पेस्ट करायचा आहे. काही आपल्याला स्वतःला प्रोग्राम करायची गरज नाही, तो त्याचा तो स्वतःहून त्याच्या एंडनी हा प्रोग्राम करतो. आणि समजा काही एरर पेस्ट केल्यानंतर एरर जर का आला तर तो एरर कॉपी करून याला द्यायचा, लाईन नंबर सांगायची की या या लाईनला सदुसष्टाव्या लाईनला आला, शंभराव्या लाईनला एरर आला तर तो एरर आणि ती लाईन नंबर त्याला जर का दिला तर तो रेक्टिफाय करतो. म्हणजे जर का आपला पाईन कोड चुकलेला असेल तर तो रेक्टिफाय करून देखील आपल्याला या ठिकाणी प्रॉपरली एरर फ्री कोड देखील देतो. हे आपल्याला थोडंसं करावं लागतं, म्हणजे एकदा दोनदा आपण जर का केलं तर हे तुम्हाला समजून जाईल. तर आता हा त्याने कोड दिलेला आहे पहा, या ठिकाणी डाउनलोडवरती क्लिक केलं तर डाउनलोड बटनावरती आपण क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं एक नोटबुकवरती आपल्याला या ठिकाणी फाईल आपल्याला दिसेल. तर आता याला जस्ट आपण कॉपी पेस्ट करायचं, control plus A control plus C, याला पूर्ण सिलेक्ट करायचं. त्यानंतर आपल्या ट्रेडिंग व्ह्यूच्या विंडोवरती जायचं. आता ट्रेडिंग व्ह्यूच्या विंडोवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीने एक त्रिकोण दिसतोय बघा, ट्रायंगल दिसतोय या ठिकाणी उजव्या साईडला. तर या त्रिकोणावरती आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. हा जो त्रिकोण दिसतोय त्यावरती क्लिक करायचं आहे. तर त्रिकोणावरती क्लिक केल्यानंतर एक अशा पद्धतीने एक विंडो ओपन होईल. आता इथे अनटायटल्ड स्क्रिप्ट वगैरे असं लिहिलेलं असेल तर याला पूर्ण सिलेक्ट करून त्याला आधी डिलीट करायचं आणि जो तुम्ही कोड कॉपी केलेला आहे त्या नोटपॅडवरनं, इथून हा नोटपॅडचा कॉपी केलेला कोड पुन्हा एकदा मी करतो या ठिकाणी, कॉपी केलेला कोड या ठिकाणी तुम्हाला पेस्ट करायचा आहे. हे एवढं सोपं आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी ॲड टू चार्ट या ठिकाणी बघूया. आता या ठिकाणी एरर आलेला आहे, तर एरर त्यांनी काय दिलेला आहे पहा, छत्तीसाव्या लाईनवरती हा एरर आलेला आहे. तर या ठिकाणी हा एरर मी या ठिकाणी घेईन, जस्ट याला कॉपी करून कंट्रोल प्लस सी करू शकतो. या पूर्ण त्या टेक्स्टला सिलेक्ट करायचं आहे, कंट्रोल प्लस सी. हा मी तुमच्यासमोर या ठिकाणी कोड लिहितो, हा कुठले प्री डेव्हलप्ड नव्हता, त्यामुळे आता या ठिकाणी एरर देखील आहे, त्यामुळे ते देखील तुम्हाला मी प्रॅक्टिकल दाखवेन की एरर कशा आपण सॉल्व्ह करू शकतो. लाईन नंबर छत्तीस कंट्रोल प्लस सी या ठिकाणी केलेले ऑलरेडी मी. इथे फक्त काय करायचं, लाईन थर्टी सिक्स करायचं, त्याला कोलन द्यायचं, कंट्रोल प्लस सी तिथे केलेले सिलेक्ट केलेले आणि या ठिकाणी पेस्ट केला तो एरर. शिफ्ट आणि एंटर करायचं, दुसऱ्या लाईनवरती द्यायचं, अजून एक कोड आलाय कारण की अजून एक एरर आलेला आहे, दोन आहेत, वन ऑफ टू प्रॉब्लेम्स हा सॉल्व्ह सॉल्व्ह होतोय. इथेच आपल्याला या ठिकाणी ॲरोज आहेत बघा, खाली वरती अशा ॲरोज आहेत, तर त्या सेकंड ॲरोवरती या ठिकाणी क्लिक करायचं, ड्रॉपच्या ॲरोवरती. त्यावरती गेल्यानंतर इथं काय म्हणतं, हे व्हर्जन फाईव्ह हे आउटडेटेड झालेलं आहे, मग ह्यालाही सिलेक्ट करायचं. चला डबल क्लिक करूया याला, हे पूर्ण लाईन सिलेक्ट होती, कंट्रोल प्लस सी, ह्या पहिल्याच लाईनचा एरर आहे हा. मग या ठिकाणी लाईन नंबर वन म्हणायचं या ठिकाणी. तो कोड ज्या ठिकाणी आपण प्ले पेस्ट करतोय त्या लाईन नंबरनुसार आपल्याला तिथे एरर देखील दिसतो, त्याला आपल्याला या ठिकाणी कंट्रोल सी कंट्रोल व्ही करायचं. जस्ट एरर काय तेच त्याला सांगायचं. आता हा आलेला एरर क्लाउडीला द्यायचा की बाबा असे असे मला एरर्स आलेले आहेत, त्याला तू सॉल्व्ह करून दे. तर त्यामध्ये क्लाउडी तुमचा या ठिकाणी प्रॉपरली तो एरर देखील सॉल्व्ह करेल. ती आलेली फाईल आपल्याला या ठिकाणी पुन्हा एकदा सेम प्रोसेसनी कॉपी करायची आणि पेस्ट करायची. त्याला हार्डली काही सेकंड लागतात.
आता या ठिकाणी तो सॉल्व्ह करतोय. तर क्लाउडीने आता या ठिकाणी एरर सॉल्व्ह करून दिलेला आहे. आता ही परत एक मॉडिफाईड आपण या ठिकाणी फाईल डाउनलोड करूया. डाउनलोड्सवरती जायचं, पुन्हा या ठिकाणी जायचं, control plus A control plus C, म्हणजे कंट्रोल प्लस ए केली ऑल सिलेक्ट होतं, कंट्रोल प्लस सी केली कॉपी होतं. पुन्हा ट्रेडिंग व्ह्यूवरती जायचं, हा जो आधीचा तुमचा जो कोड आहे त्याला कंट्रोल प्लस ए करायचं, बॅकस्पेस द्या आणि याला परत कंट्रोल प्लस व्ही करायचं, पेस्ट झाला हा कोड. आणि पुन्हा याला अपडेट चार्ट करूया. तर पुन्हा अजून एक एरर आलेला आहे त्रेपन्नाव्या लाईनवरती. चेक करू आपण काय नेमका सीन आहे. आता हे कोड आपल्या एरर वगैरे वाचायची काही गरज नाही, जस्ट त्याला दिलं की तो त्याचा तो त्याच्या त्याच्या एंडनी प्रोग्रामिंगमध्ये सुधारणा करतो. परत याला मी सिलेक्ट करतोय कंट्रोल प्लस सी त्रेपन्नाव्या लाईनला. इथे लाईन नंबर फिफ्टी थ्री लिहायचं, line number fifty three, control plus C केलेलं तिथं already error, line number fifty three आणलं आणि पेस्ट केला. तर हा त्याच्यामध्ये परत सुधारणा करेल. हे दोनदा तीनदा समजा असे एरर्स आले तर आपण करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. जेवढं तुम्ही जास्त त्याला प्रॉपरली सांगाल की बाबा या या लाईनला हा एरर आलेला आहे, तर तो प्रॉपरली कोड सुधारून तुम्हाला देतो. तुम्हाला दिसेलच या ठिकाणी आपण प्रयत्न करतोय या ठिकाणी तुमच्या समोरच, आणि हा मी मुद्दाम कोड करून देतोय तुम्हाला. आपल्या प्रयत्नांना निश्चितपणे यश येतं जर का तुम्ही प्रॉपरली डेडिकेटेडली करत राहिलात तर. जर का नुसतंच बघून तुम्ही सोडून दिलं तर सो काही होणार नाहीये. आता परत आलेला कोड मी या ठिकाणी control plus A control plus C करतोय. पुन्हा आलेला आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचा, हा आधीचा जो जुना कोड आहे तो काढून टाकायचा आहे. कंट्रोल प्लस व्ही केलं या ठिकाणी, अपडेट ऑन चार्ट. हा कोड या ठिकाणी तुमचा प्लॉट झालेला आहे मित्रांनो. जर का बघितला तर या ठिकाणी हे कॅन्डल्स ह्या मॉडिफाईड ऑलरेडी झालेल्या आहेत. तर आता या ठिकाणी तुम्हाला दोन कॅन्डल्स दिसत आहेत, म्हणजे ट्रेडिंग व्ह्यूच्या डिफॉल्ट कॅन्डल्स आहेत, शिवाय त्या तुमच्या ज्या काही मॉडिफाईड कॅन्डल्स आहेत त्या देखील दिसत आहेत. मग आता तुम्हाला असं नकोय तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता, राईट क्लिक करायचं, राईट क्लिक करून सेटिंग्समध्ये जायचं ट्रेडिंग व्ह्यूच्या. सेटिंग्समध्ये गेल्यानंतर या ठिकाणी सिम्बॉलवरती क्लिक करायचं, सिम्बॉल, आणि त्या ठिकाणी बॉडी, बॉर्डर आणि विक हे जे लिहिलेले हे अनचेक करून घ्यायचं. म्हणजे ज्या डिफॉल्ट कॅन्डल्स आहेत त्या आपल्याला या ठिकाणी नको आहेत, त्या काढून टाकायच्या आणि जस्ट त्याला तुम्ही ओके म्हणा.
तर अशा पद्धतीनं हा तुमचा पूर्ण ह्या मॉडिफाईड कॅन्डल्स या ठिकाणी तुम्हाला प्लॉट होताना तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. पहा, जेव्हा हे अलाइंड आहे तेव्हा तुम्हाला या कॅन्डल्स या रेड झालेल्या आहेत. जेव्हा प्राइस वरती जाते, ॲव्हरेजेसच्या वरती जाते आणि मिक्स होतं या ठिकाणी कुठेतरी ॲव्हरेज, तेव्हा या कॅन्डल्स पुन्हा या ब्लू झालेल्या आहेत. आणि जर का आपण हिस्टॉरिकली जर का बघितलं पॉझिटिव्ह साईडला तर या ठिकाणी बघा, जेव्हा ट्रेंड कम्प्लिटली पॉझिटिव्ह असेल तेव्हा हा तुम्हाला पूर्ण या कॅन्डल्स तुम्हाला या ठिकाणी कंप्लीट अशा ग्रीन दिसतील. जेव्हा कंप्लीट अप ट्रेंडिंग असेल, हे अलाइनमेंट असेल प्रॉपरली होईल आणि एकदम प्रॉपरली या ठिकाणी क्लॅरिटी येऊ शकते. तर आता या पर्टिक्युलर लॉजिकला थोडंसं अजून जर का मोल्ड केलं, थोडं अजून तुम्ही ह्याच्यामध्ये फ्लेक्सिबिलिटी जर का आणली तर तुम्ही खूप छान पद्धतीनं तुम्ही एक कोड तुमचा स्वतःचा किंवा स्वतःचा एक इंडिकेटर डेव्हलप करू शकता. तर तुम्ही तुमच्या एंडने याचा जरूर अभ्यास करा. जस्ट तुम्हाला या ठिकाणी एक अंदाज यावा याकरता मी हे एक सॅम्पल कोड करून तुम्हाला या ठिकाणी दाखवला, एक छोटंसं लॉजिक या ठिकाणी मी यूज केलं. तर तुम्ही तुमच्या एंडने याचा अभ्यास करा, एक तुम्हाला अंदाज निश्चितपणे आलेला असेल की कशा पद्धतीनं आपण जे काय आपलं लॉजिक आहे हे पाईनमध्ये कोड करू शकतो ए आयच्या मदतीनं. तर तुम्ही याचा यूज करा. आणि समजा तुम्हाला हा माझा हा पहिलाच व्हिडिओ आहे पर्टिक्युलरली अशा पद्धतीने या ठिकाणी मी ट्रेनिंग देण्याचा प्रयत्न केला तुम्हाला, तर हा आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुमचे नेमके काय विचार आहेत. आणि हा तुम्ही आधी कोड पण करून बघा, तुम्ही जस जी मी प्रोसेस तुम्हाला सांगितली, समजा तुम्हाला ती आवडली असेल तर इथून पुढच्या काळामध्ये मी अशा पद्धतीचे व्हिडिओज बनवेन किंवा एक छोटासा मी फ्री ऑफ कॉस्ट एक कोर्स बनवेन की ए आयच्या मदतीनं नेमकं आपण काय काय करू शकतो, आपलं ट्रेडिंग सोपं कसं करू शकतो, आपलं ॲनालिसिस कसं सोपं करू शकतो, ह्यावरती मी निश्चितपणे माझं जे काही नॉलेज आहे, माझा जो काही एक्सपिरियन्स आहे तो तुमच्यासोबत शेअर करेल अगदी फ्री ऑफ कॉस्ट. कुठल्याही प्रकारची मी तुम्हाला त्याकडे चार्जेस मागणार नाही. तर आशा करतो ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. एक नवीन माझ्याकडनं मी प्रयोग केला आहे, तो जर का आवडला असेल तर निश्चितपणे या व्हिडिओला लाईक करावं आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला निश्चितपणे तुमचे विचार सांगा आणि अशाच पद्धतीनं मी व्हिडिओज भविष्यात बनवावेत का याबद्दल देखील तुम्ही सांगा. धन्यवाद.